hello guys again my name is Advika Jimmbo today I'm doing my homework now I just came from my school uh, I just wrote a story see there is a question write a story on strange footprint means they are saying that uh, write a story on strange footprint and there are some questions I just made made the story from these questions now just listen the question where did you see the footprints? what sort of a day was it Do you, did you see them at night what happened when you follow the footprint what did you see what happened then Then i just wrote the whole story miss one and half page from these questions and i just made from my mind so just listen once i was on vacation and me and my friends uh, was going to safari when we reached there, there were some footprints. It was a very, it was a weird day of my life. When I go inside my hotel room at night to sleep, means I was just going to sleep, I hear some noise coming from backyard. I went downstairs to check who is there. I was going very slowly, slowly. When I go closer to it. I saw something it was just like ghost but i thought for one minute that it was a monster i scared i was going to shout loudly but suddenly i again hear the same voice there was many bushes around me i was really scared but then i ran as fast as i can then i go into my hotel room and just grab my blanket and sleep तर मित्रांनो म्हणजे आता एक प्रश्न प्रश्न दिलेले होते इथं आणि मी ते सगळे ना ब ह्या प्रश्नांमुळंच ही सगळी स्टोरी बनवलेली आता सुरुवातीपासून परत मराठीमधून एक्सप्लेन करते वन्स आय वॉज ऑन अ वेकेशन म्हणजे एकदा मी एका मध्ये होता तर समजा वेकेशन म्हणजे आता आपण बघा समर वेकेशनला जातो असं अँड मी अँड माय फ्रेंड्स गो टू गोइंग वॉज गोइंग टू सफारी मी आणि माझे मैत्र मैत्रिणी एका सफारील सफारीला जात होते जंगल सफारीला विन वी रिच देअर जेव्हा आम्ही तिथं पोचलो देअर वॉज सम फुटप्रिंट्स तिथे काय प्रिंट्स होते जे पायाचे निशाण असतात ना ते आपले ते होते इट वॉज वियर डे ऑफ माय लाईफ म्हणजे ही घटना खूप म्हणजे ही, ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात वेगळी घटना होती गो इन साइड नाही आता बघा आपण व्हॅकेशनला जातो तिथे हॉटेल असतात असे रूम्स असतात तिथे मी झोपायला गेले रात्र रात्रीची घटना आहे ही ही ऑर सम नॉईज कमिंग फ्रॉम बॅक मी काही असे आवाज ऐकले ते नाही का हॉटेलच्या

आय सॉ समथिंग मी काहीतरी बघितलं इट वॉज जस्ट लाईक गोस्ट ते बुधासारखं होतं बट आय थॉट फॉट वन मिनिट दॅट इज वॉज दॅट इट वॉज अ मॉन्स्टर पण एका मिनिटासाठी माझा विचार मी विचार केला की दोन एक मॉन्स्टर आहे म्हणजे एक राक्षस आय स्केअर्ड मी खूप घाबरले आय वॉज गोइंग टू शाउट लावली मी खूप जोरात ओरडणार होते पण बट सडनली पण अचानक आय अगेन हियर द सेम वॉइस कमिंग फ्रॉम देअर मी परत तोच आवाज ऐकला तिथून येत होता तो देअर वॉज मेनी बुशेस आर हॉम मी तिथं खूप सारे असे झाड झाड जंगल टाईप असे बुशेस होते माझ्या सगळीकडून सगळ्या बाजूनी आय वॉज रि रिअली मी खरंच खूप घाबरले होते बट आय बट आय रन ॲज फास्ट फास्ट ॲज आय कॅन पण मी इतक्या जोरात पडले आणि मी इतके जोरात पडले मी पडले जितक्यात um, मी माझ्या आयुष्यात कधीच येऊ दे पडले देन आय गो इन टू माय हॉटेल रूम त्याच्यानंतर मी माझ्या हॉटेल रूममध्ये गेले अँड जस्ट ग्रॅब माय ब्लँकेट अँड अ स्लीप आणि मी माझं ब्लँकेट असं जोरात पकडला आणि गुणरावला आणि झोपी गेले तुम्हाला माहिती माहिती आहे का मित्रांनो हे माझं स्वप्न होतं माझी आई म्हणत होती ऊट उठ उदवी का ऊट मग मग ती म्हण मग मी अशी दचकून उठली मग मला तेव्हा कळलं की हे स्वप्न होतं ही घटना झाली माझ्यासोबत